नमस्कार शेतकरी मित्रांनो, कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी आताच्या क्षणाची सर्वात महत्त्वाची आणि मोठी बातमी. कांदा भाव संदर्भातील कांद्याच्या भावात वाढ होणार, कधी होणार, किती होणार, कशामुळे होणार, काय महत्त्वाचे कारण, सविस्तर संपूर्ण महत्त्वाची लाईव्ह अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करा. तर महाराष्ट्रातील तमाम कांदा उत्पादक शेतकरी बांधवांना एकच विनंती, व्हिडिओ शेवटपर्यंत अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करा, तुम्ही चॅनल असाल तर या ठिकाणी बघितलं तर महा हवामान आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून दुसरा बेल आयकॉन म्हणजे घंटा नका, जेणेकरून नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचते. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. करू शकता कांदा दरासाठी विंचूरला आंदोलन. कांद्याला योग्य दर मिळत नसल्यामुळे विंचूर येथे स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. सकाळी 10 वाजता विंचूर उपबाजार समितीच्या प्रवेशद्वारासमोर छत्रपती संभाजीनगर महामार्गावर संघटनेचे नेते निवृत्ती गारे यांच्या अध्यक्षतेखाली पार पडले. आंदोलनामुळे काही काळ महामार्ग वाहतूक ठप्प झाली. नेते गारे यांनी यावेळी सांगितले की सध्या शेतकऱ्यांच्या कांद्याला केवळ 200 ते जास्तीत जास्त 1200 रुपयापर्यंत भाव मिळत आहे, तर कांद्याला उत्पादन खर्च 1500 रुपये होत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना मोठे नुकसान सहन करावे लागत आहे. कांद्याला 2,500 ते 3,000 दर मिळत अपेक्षित आहे, परंतु केंद्र सरकारने नाफेड आणि एनसीएफद्वारे खरेदी केलेला कांदा सध्या बाजारात विक्रीसाठी येत आहे, ज्यामुळे दरात आणखी घसरत होत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना कांदा विकून होईपर्यंत केंद्राने खरेदी केलेला कांदा बाजारात विक्रीसाठी आणू नये. तसेच सोयाबीनला सध्या मिळणारा 4000 दर अपुरा असून केंद्र सरकारने 7000 रुपये हमीभाव सोयाबीनला दिला पाहिजे, तरच शेतकऱ्यांना 2 पैसे मिळतील. अशी काही परिस्थिती शेतकरी बांधवांची आहे. आणि वारंवार हे शेतकरी बांधव सरकारला सांगते, तर सुद्धा सरकार हे काही डोक्यात घेत नाही आणि शेतकरी विरोधीच काम करताना ते बघायला मिळत आहे. अशा प्रकारची ही महत्त्वाची अपडेट आहे. धन्यवाद मित्रांनो. माझा व्हिडिओ शॉर्टमध्ये भेटूया माहितीपूर्ण कांदा बाजाराच्या अपडेट. तोपर्यंत इथेच थांबतो आहे. जय महाराष्ट्र, जय श्री धन्यवाद. लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करा. मात्र भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत इथेच थांबतो. जय महाराष्ट्र, जय श्री धन्यवाद.